नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीच्या खात्रीशीर अशा प्रकारचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता बारावी परीक्षा दिल्यानंतर ज्यांनी M H T C E T अशा प्रकारची परीक्षा दिलेली आहे दोन हजार चोवीस मध्ये, तर या M H T C E T दोन हजार चोवीसच्या आन्सर की बाबत ऑब्जेक्शन आता घेता येणार आहे. अशा प्रकारचं M S M S C E T cell यांच्याकडून एक पत्र जारी करण्यात आलेलं आहे. काय आहे नेमका हा ऑब्जेक्शनचा प्रकार, तो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत या ठिकाणी दिलेली आहे. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होतील. जर समजा यापूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. चला तर फटाफट चॅनल सबस्क्राईब करा. मग तर बघूया नेमकी बातमी काय आहे, माहिती काय आहे. ज्या विद्यार्थ्यांनी M S T C E T दोन हजार चोवीस ही परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून एक पत्र आलेलं आहे, ज्याच्यामध्ये म्हटलंय की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता अभियांत्रिकी, औषध निर्माण शास्त्र व कृषी शिक्षण पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशाकरिता सामायिक प्रवेश परीक्षा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पी सी बी ग्रुप आणि दिनांक दोन मे दोन हजार चोवीस ते सोळा मे दोन हजार चोवीस पी सी एम ग्रुप या कालावधीत घेण्यात आलेली होती. सदरील परीक्षेची उत्तर तालिका, आन्सर की आणि उमेदवारांनी सोडवलेले प्रश्नपत्रिका संबंधित विद्यार्थ्यांच्या लॉग इन I डीवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. सदर प्रसिद्ध करण्यात आलेले प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न आणि उत्तर तालिका यांच्यावर जर तुम्हाला आक्षेप नोंदवायचा असेल, ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम त्या पोर्टलवर जाऊन M S T C E T cell या पोर्टलवर जाऊन प्रति आक्षेप रुपये एक हजार भरून जे काही वेळापत्रक दिलेलं आहे त्या वेळापत्रकाच्या प्रमाणे आपल्याला पोर्टलवर तुमची जे काही ऑब्जेक्शन आहे ते नोंदवता नोंदवता येणार आहे. तर बघूया नेमकं टाइम टेबल काय आहे. तर M S T C E T दोन हजार चोवीसची जी काही एक्झाम दिलेली आहे त्यासाठी P C B group physics chemistry biology या ग्रुपची जी परीक्षा ज्यांनी दिलेली आहे त्यांना बावीस मे ते चोवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ऑब्जेक्शन नोंदवता येणार आहे. जर तुमचं आन्सर आणि तुम्हाला तुमचा आन्सर आणि या M S T C E T cell यांनी टाकलेलं आन्सर याच्यामध्ये जर तुम्हाला तफावत वाटत असेल किंवा काय तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन नोंदवू शकतात. त्याच्यानंतर पी सी एम ग्रुपच्या बाबतीत ज्यांनी पी सी एम हा ग्रुप दिलेला असेल त्यांनी चोवीस मे ते सव्वीस मे या कालावधीमध्ये तुमच्या स्वतःच्या लॉग इन I डीवर जाऊन, म्हणजे इथं बघा खाली दिलंय नोटमध्ये, candidates are advised to go to their log in from W W dot M A Maha C E T dot O R G याच्यावर तुम्हाला जाऊन हे ऑब्जेक्शन नोंदवता येणार आहे. पुन्हा सांगतो, प्रति ऑब्जेक्शन एक हजार रुपये फीज आहे आणि आपण हे ऑब्जेक्शन नोंदवू शकतात. आपल्याला तो chance M H T C E T cell यांनी दिलेला आहे. तर ज्यांना ज्यांना आवश्यकता वाटत असेल किंवा ज्यांना वाटत असेल की माझं आन्सर आणि त्या आन्सरमध्ये तफावत आहे, तर निश्चित पद्धतीने आपण हे ऑब्जेक्शन नोंदवा, वेळेत नोंदवा. वेळ टाइम टेबल आपल्यासमोर दिलेला आहे. तर हे फक्त तुम्ही ऐकून घेऊ नका, तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत थांबतो. Thank you.